नमस्कार मंडळी, तुमच्याकडे थोडी जागा असेल आणि घरबसल्या काहीतरी उत्पन्न मिळवायचं जर तुमचं स्वप्न असेल तर एक छोटासा पण फायदेशीर व्यवसाय आहे, तो म्हणजे ससेपालन. होय, ससेपालन. जास्त खर्च नाही, फारशी अडचणही नाही, पण नियमित उत्पन्न होण्याची खात्री असते. ससा हा खूपच शांत आणि लवकर वाढणारा प्राणी आहे. त्याला पाळणे खूप सोपे आहे. तो आवाजही करत नाही, फारशी घाणही करत नाही. त्यामुळे मार्केटमध्ये त्याला चांगली मागणी आहे. कसली आली शेती आणि कसली मशिनरी, फक्त थोडी काळजी आणि लक्ष हवं बस. मग आता तुम्ही म्हणाल, सुरुवात कुठून करायची? तर सुरुवात करताना फक्त एक नर आणि 2 किंवा 3 मादी घ्या. तुमच्याकडे अंगणात किंवा गच्चीवर 10 बाय 10 फुटाची जागा असली तरी चालेल. एका मादीपासून वर्षभरात 30 ते 40 पिल्ले मिळतात. तुम्ही फक्त त्यांना थोडं गवत, भाज्यांचे काप किंवा हिरवा पाला दिला तरी चालेल. ते स्वतःची काळजी स्वतः घेतात, फार काही भारीतलं लागत नाही त्यांना. मग आता तुम्ही म्हणाल, नफा कुठून व कसा मिळवायचा? तर बघा, सशांच्या मांसाला 250 ते 300 रुपये किलोचा दर आहे. काही लोक पिल्ले शो म्हणून विकत घेतात आणि तुम्ही local market, hotels, online market येथे सुद्धा विकू शकता. जर व्यवस्थित लक्ष दिलं तर महिन्याला 10 ते 15 हजार कमवणं सहज शक्य आहे. तर मित्रांनो, ससेपालन हे अगदी सोपं, शाश्वत आणि कमी गुंतवणुकीतला व्यवसाय आहे. तुम्ही घरी बसून सुरू करू शकता. ना कुठल्या मोठ्या मशीनची गरज, ना बड्या शेतीची. थोडं प्रेम, थोडी काळजी आणि थोडं शहाणपण एवढंच लागतं. तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर कमेंट करा आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी माने रॅबिट फार्म या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
माने रॅबिट फार्मिंग या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ससेपालन कसे करावे आता आपला टॉपिक आहे. तर मित्रांनो, आजकाल सशांना खूप मागणी आहे. तुम्हालाही ससेपालन करायचे असेल तर तुम्हीही करू शकता. ससा हा प्राणी सगळ्यांना आवडतो. सशांना बाजारात खूप मोठी मागणी आहे. ससे दिसायला सुंदर व गोंडस असतात. ससा लोक छंद म्हणून पाळतात. ससा पालन हा कमी जागेत करू शकतो. आपण जर ससेपालन करत असाल तर 10 मादी व 3 नर असं एक युनिट असते. जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी किमान 100 ससे असावेत. ससा पाळण्यासाठी जातीची निवड महत्त्वाची असते. काही जाती बाजारात मिळतात, त्या पुढीलपैकी आहेत: New Zealand white, Dutch, Soviet chinchilla, black giant, Flemish giant, grey giant. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. त्यांना हिरव्या भाज्या, गवत, फळभाज्या, फळे व सस्यांचं खाद्य म्हणजे पॅलेट्स यांचा उपयोग करू शकतो आपण. धान्याचे मिश्रण सशाला सकाळी आणि रात्री द्यावे आणि धान्याचा भरडा, त्यामध्ये गहू, मका, सोयाबीन बी असा.